संभाजीनगरात मिड डे मिलचा काळा बाजार सुरू असल्याचा आरोप होतोय. एका खासगी गोदामावर पोलिसांनी छापा मारला तेव्हा सरकारी धान्याची शेकडो पोती धान्य जप्त करण्यात आलंय. मध्यान्ह भोजनासाठी धान्य गोदामातून हे धान्य जप्त करण्यात आलेलं आहे. तेव्हा एका खासगी गोदामावरती पोलिसांनी छापा टाकला तेव्हा शाळेत मध्यान्ह भोजनासाठी विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी म्हणून जे धान्य असतं ते एका खासगी गोदामात सापडलं. ते धान्य तिथपर्यंत कसं गेलं, याचा काही काळा बाजार सुरू होता का, याचा तपास आता पोलीस करतायत. आणि याचा सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा हा मोठा धान्याचा साठा होता आणि पोलिसांनी संभाजीनगरमध्ये रेड करून हा सगळा साठा जप्त केलाय. सर, नक्की काय ही कारवाई आणि काय सापडलंय?
आम्हाला माहिती मिळाली होती की एका प्रायव्हेट गोडाऊनमध्ये FCIचा माल जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. जेव्हा आम्ही इथे पोहोचलो तेव्हा महाराष्ट्र शासनाचे जे तांदळाचे पोते होते ते, तसेच पंजाब गव्हर्नमेंटचे काही तांदळाचे पोते आम्हाला इथे आढळलेले आहे. पण त्याबरोबरच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे रेडीमिक्स, प्री रेडीमिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे प्रीमिक्स मिड डे मिलमध्ये किंवा इतर ठिकाणी पोषण आहार म्हणून देण्यात येतं, त्याचे ready pack not for sale पॅकेटसुद्धा या प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं सापडलेले आहे.
मिड डे मिलमध्ये देण्यात येतं. पण हे काय करणार होते सर हे सगळे? याचं विक्रीला जात होतं की अजून काय?
हे निश्चितपणे मार्केटमध्ये सायफन ऑफ केल्या जाऊ शकत आहे असं आम्हाला प्रथम दर्शनी आम्हाला दिसून येत आहे. पुढचा तपास आम्ही करून पुढील माहिती देऊ.
शेकडो पोती दिसत आहेत
शेकडो पोते दिसतात. आपणही बघतायत की जो गव्हर्नमेंटचा माल आहे तो प्रायव्हेट पोत्यामध्ये हा भरला जात आहे, तिथे पॉलिश करून.
असं पोलिसांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, Chhatrapati Sambhajinagar.
तेव्हा छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी वाळूज भागातील एका ॲग्रो कंपनीच्या गोडाऊनवरती हा छापा टाकला. या छाप्यात फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं धान्य होतं. पोलिसांना ते तिथं आढळलं. सरकारी पोत्यातून काढून हे धान्य खाजगी कंपनीच्या पोत्यात टाकलं जात होतं आणि बाजारात विक्रीसाठी नेलं जाणार होतं. हे धान्य रेशन दुकानात जाणार आहे, हे धान्य शाळांना पुरवलं जाणार आहे. मात्र सरकारच्या गोडाऊन मधून हे धान्य थेट खाजगी गोडाऊन मध्ये गेलेलं होतं. तिथून त्याची पॅकिंग बदलून हे धान्य पुढे विक्रीसाठी जात होतं का,
पोत्यांमध्ये भरून तो मार्केटमध्ये विकला जातो
हे देखील आता पोलीस शोधून काढतायत. हा एक मोठा घोटाळा असल्याचं आता उघड झालंय. या प्रकरणी आतापर्यंत जवळपास 20 लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. जिथे छापा टाकला त्या ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय.
आणि प्रायव्हेट त्याच्यामध्ये आलेलं आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास.
तेव्हा गजानन ॲग्रो सेल्स कॉर्पोरेशन वरती संभाजीनगर पोलिसांनी छापा टाकलाय आणि मध्यान्ह भोजनासाठी म्हणजे मिड डे मील साठी जे धान्य पाठवलं जातं सरकारकडून ते धान्य एका खासगी गोडाऊन मध्ये सापडलंय.